सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला. येवला तालुक्यातील महानुभाव समिती व पंचक्रोशीतील सद्भक्त मंडळाच्या वतीने येवला शहरात श्री गोविंद प्रभू अवतार दिन महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी श्री मूर्तींची व आचार्यगणांची भव्य मिरवणूक येवला शहरातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली. त्यानंतर विशेष व्याख्यान व ध्वजारोहण तसेच धर्मसभा संपन्न झाली. मंत्री छगन भुजबळ यांनी गोविंद प्रभू अवतार दिन महोत्सवाला हजेरी लावत श्री गोविंद प्रभूच्या मूर्तीचे पूजन केले. अखिल भारतीय महानुभाव पंथाच्या वतीने मंत्री भुजबळांना धर्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने महानुभाव संप्रदायातील गुरु तसेच भक्तगण उपस्थित होते.
गौतम भगवान गोविंद प्रभू आणि भगवान चक्रधर स्वामी ही भूमिका अतिशय रास्त भूमिका आहे, ती समतेची भूमिका आहे. जी जेका रंजले गांजले त्यासी मने जो आपले तोची साधू ओळखावा, देव ते देची जाणावा, हे मानणारी त्यांची भूमिका आहे. आणि ही भूमिका सगळ्या सुरुवातीला अकराव्या शतकामध्ये, म्हणजे मला वाटतं तेराशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आता जे संत ज्ञानेश्वरांपासून संत महात्मे किंवा महात्मा फुले बाबासाहेब हे अलीकडचे म्हणा म्हणायला पाहिजे, पाच सात आठ वर्षातले, सात आठ वर्षातले, नऊ वर्षातले, अकराशे वर्ष सुरुवात त्यांनी केली. भगवान गौतम, भगवान गोविंद प्रभू आणि भगवान चक्रधर स्वामी. आणि या पंथाचं काम आपण पुढे नेता पाहिजे, अंधश्रद्धा नाही. काही काही लोक आपलं जे अडचणी असले की देवाकडे धावतात. आमच्या लहानपणापासून बघतो, परीक्षा आली का मारुतीला नारळ फोडायचं, बाकीच्या मारुतीकडे कधी जाणार नाही, देवाकडे कधी जाणार. संकट आलं का देवाची आठवण येते. आणि कबीराने त्याच्यावर फार सुंदर म्हटलं, दुःख में सुमिरन सभी करे, दुःख संकटात दुःख, दुःख में सुमिरन सभी करे, सुख में करे ना कोई. ज्या वेळेला काहीच नसतं ना आनंदात, त्यावेळेला आपल्या गुलछडा उडवीत असतात. दुःख में सुमिरन सभी करे, सुख में करे न कोई, गर सुख में सुमिरन करे तो काहे का दुःख हो. फारशी अशी मदत कोणी करत नव्हतं, पण मी ती सुरुवात केली. मी म्हटलं जिथे हजारो लाखो लोक दर्शनाला येत आहेत, पाया पडतायत, श्रद्धेनं तिथे एकत्र येत आहे. सरकारचं काम आहे त्याची सोय करणं, त्यांना मदत करणं. आम्ही केली. सरकारनं पाच सप्टेंबर हा भगवान सर्वज्ञ चक्रधर स्वामी यांचा अवतार दिन म्हणून साजरा करण्याचं ठरवलं. आणि राज्य सरकारच्या वतीने मला सांगताना मोठा आनंद होतो आहे की हे आपल्या जीवनाशी संबंधित असलेले जे महानुभाव पंथाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असलेले जे एकूण पाच देवस्थानं आहेत त्याच्या विकास आराखड्यांना पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या उपस्थितीत झालेल्या शिखर समितीच्या बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली. आता या पाचही ठिकाणचे जे आहे मिळून खर्च जे आहे एकूण अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाचे आराखडे आहेत. त्याचा तपशील पुढच्या प्रमाणे: श्री क्षेत्र रिद्धपूर तालुका मोर्शी पंचवीस कोटी रुपये मंजूर केले आहेत.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.